आणि एक महत्त्वाची बातमी बातमीपत्राच्या सुरुवातीला पाहूयात. बातमी रायगडमधनं येते. रायगडच्या खालापूरमध्ये कंपनीला भीषण आग लागल्याची बातमी समोर येते. अर्ध्या तासापूर्वी आग लागल्याची माहिती हाती आली आहे. एचपी केमिकल कंपनीला ही भीषण आग लागल्याचं कळतंय. अर्ध्या तासापूर्वी ही आग लागली. आगीवर आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. रायगडच्या खालापूरमध्ये कंपनीला ही भीषण आग लागली आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी मेहबूब सध्या आपल्या संपर्कात आहेत. मेहबूब, सध्या परिस्थिती काय, किती मोठी आग आहे ही?
खालापूर तालुक्यातील नारंगी गावासमोरच ही कंपनी आहे. एच पी ॲडेसिव्ह लिमिटेड ही कंपनी आहे. या कंपनीमध्ये ॲडेसिव्ह बनवायला म्हणजे जे आपलं गोंद किंवा जे इंडस्ट्रीयल ॲडेसिव्ह असतं ते ते बनवायला जे काही केमिकल्स लागतात त्या केमिकल या कंपनीमध्ये बनले जातात. व या केमिकलच्या स्टोअर डिपार्टमेंटमध्ये ही आग लागली. ज्यावेळी ही आग लागली साधारण अर्धा पाऊण तासापूर्वी आग लागली आणि ज्यावेळी आग लागली त्यावेळी स्टोअर डिपार्टमेंटमध्ये कोणी कामगार नव्हतं. परंतु ही आग एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की या ठिकाणी जे केमिकलचे ड्रम्स आहेत ते ड्रम्स मात्र हवेमध्ये मोठ्या प्रमाणात फेकले जातात व लांबवर फेकले जातात. त्यामुळं आजूबाजूचे जे नारंगी गाव आहे, डोणवत गाव आहे व गोरठण म्हणून गाव आहे, टॉली गाव आहे, या सगळ्या गावांना धोका निर्माण झालेला आहे. या ठिकाणी खालापूर पोलीस तात्काळ त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तसेच टाटा स्टील असो, गोदरेज असो किंवा एम एन एस म्हणजे उत्तम गलवा असो, एम एन एस असो व खोपोली फायर ब्रिगेड असो, तर या सग जवळपास रिलायन्स, आजूबाजूला रिलायन्स कंपनी आहे म्हणजे दूरच्या अंतरावर, त्यांनी सुद्धा फायर ब्रिगेड टीम सर्व जवळजवळ आठ ते नऊ इंडस्ट्रीयल वाल्यांनी फायर ब्रिगेड टीम स्वतःच्या पाठवलेल्या आहेत. तसेच खोपोली फायर ब्रिगेडनी फायर ब्रिगेड टीम पाठवलेली आहे व हेल्प फाउंडेशनची टीम जी खोपोली परिसरात ही हेल्प फाउंडेशनची टीम काम करते गुरुनाथ सडीलकर यांची, ती सुद्धा या ठिकाणी मदतीला पोहोचलेली आहे. खालापूर पोलीस या ठिकाणी मदतीला पोहोचलेले आहे. परंतु ज्याप्रमाणे ही आग आहे त्याप्रमाणे या ठिकाणी पाण्याच्या पाणी तर लागणार ते, परंतु फोम लागणार आहे या ठिकाणी आग विझवायला, तर फोमची व्यवस्था केली जाते. परंतु कोणीही कामगार सध्या जखमी झालेला नाहीये. स्टोअर डिपार्टमेंटमध्ये यावेळी कोणीही कामगार नव्हता, परंतु आग मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या गावांना धोका निर्माण झाला.
नक्कीच धन्यवाद मेहबूब आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू.